श्री सद्गुरु बसवारुढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे 26 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान अतिदुर्मिळ अशा अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे 26 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान अतिदुर्मिळ अशा अतिरुद्र स्वाहाकाराचं आयोजन विमानतळा पाठीमागे असलेल्या कस्तुरबा नगर येथील सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात करण्यात आल्याची माहिती मठाचे संस्थापक ईश्वरानंद महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमात सुमारे 25,000 भाविक सहभागी होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. अतिरुद्र स्वाहाकारादरम्यान 7 दिवसांमध्ये श्री अतिरुद्र मंत्रानं अभिमंत्रित 11,000 रुद्राक्षांचं भाविकांना वाटप, गोशाळा भूमिपूजन, मातृशक्ती पुरस्कार, आदर्श प्रशासकीय अधिकारी पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार, बसवज्योती पुरस्कार, तर 30, 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी धर्मसभा देखील होणार आहे. या अतिरुद्र स्वाहाकार आणि धार्मिक उपक्रमांमध्ये भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहनही त्यांनी याप्रसंगी केलं. या पत्रकार परिषदेला मठाचे मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी, मुंबई येथील उद्योजक सतीश कुलकर्णी उपस्थित होते.
महारुद्र होतो, तसेच महारुद्र 11 झाले की एक अतिरुद्र होतो. टोटल 14,641 रुद्राच्या आवर्तन ह्याच्यात होणार आहेत. 14,641 आवर्तन आणि 26 लाख स्वाहाकार होणार आहेत. असे दिव्य भव्य हे यज्ञ आहे. मध्ये हे पहिल्यांदाच होत आहे स्वाहाकारात्मक. पहिले कोणी अभिषेकात्मक केले केले तसं ऐकून आहे, पण स्वाहाकारात्मक जे आहे हे सोलापूर नगरीत पहिल्यांदाच होत आहे. स्वाहाकार आणि रुद्राच्या अभिषेकासाठी नाव नोंदणी चालू आहे. ह्या पत्रिकेच्या खाली दोघांचं नाव दिलंय. कोणाचं जरी इच्छा असेल मला अभिषेक करायचा आहे, मला स्वाहाकार करायचा आहे, ते लोक नाव नोंदवू शकतात. आणि इथं जे येणारे महामंडलेश्वर जगद्गुरू आहेत त्यांचं सगळं बोलणं चालू आहे. एक 4 दिवसात त्यांचं सगळं तारीख वार फायनल होणार आहे.